श्री मल्हारी दत्त देवस्थान मजगाव येथे मंदिराचे संस्थापक श्री मल्हारीनाथ गोसावी यांच्या 88 पुण्यतिथीनिमित्त श्री सत्य मल्हारी महापूजा संपन्न.
जय ओंकाराय नमः. आता सगळ्यात पक्षा अपवित्र पवित्र सर्व यस पलय सुंदर सभाभ्या वक्रतुंड महाकाय.
सत्य मल्हारी महापूजेचं नेतृत्व तथा पुरोहित्य मल्हारी बाबांच्या शिष्या श्रीमती गुलाबताई जोशी यांनी समर्थपणे पार पाडले. श्री मल्हारीनाथ मंदिराचे संस्थापक श्री मल्हारी बाबा गोसावी यांच्या 88 पुण्यतिथीनिमित्त मंदिरात विविध कार्यक्रमांचे आयोजन ही करण्यात आले होते. याप्रसंगी मल्हारीनाथ बाबांनी मुस्लिम राज्यकर्ते असतानाही या मंदिरासाठी मुस्लिम राज्यकर्त्यांकडून परमिशन आणताना, परवानगी आणताना जे कष्ट घेतले त्याबद्दल त्यांचे चरित्राचे वर्णन ही करण्यात आले. 88 पुण्यतिथीनिमित्त या पंचक्रोशीतील सुप्रसिद्ध भजन सम्राट श्री नरेशबुवा भेरले यांचे सुश्राव्य असे भजनाचे आयोजन ही होतेच. 88 पुण्यतिथीनिमित्ताने त्यांचे चरित्र व त्यांनी देवस्थानासाठी केलेले प्रयत्न याबाबत पुनश्च एकदा श्रीमती गुलाबताई जोशी यांनी मार्गदर्शन केले. हा कार्यक्रम वर्षानुवर्षे असाच चालू राहावा यासाठी आपण अखंड प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सुतोवाच या प्रसंगी केलेच. गुरुदेव दत्त.